हॅलो गाईज, Komal A ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ऑफिसवरून आली, येतानाच गहू घेऊन आली होती, कारण गव्हाचं पीठ संपलेलं होतं. म्हटलं आज दळण करून ठेवता येईल, म्हणजे सकाळी दळून आणता येईल. आल्यानंतर मग हेल्मेट, चावी वगैरे त्याच्या जागेवर ठेवून दिले. आणि त्यानंतर मी येताना थोडा भाजीपाला भाजीपाला म्हणजे टोमॅटो आणि कोथिंबीर संपली होती, ती घेऊन आली होती. मुरमुरे लागणार होते मला, चिवडा करायचा होता, ते घेऊन आले. आणि पहिले जाऊन टिफिन काढून ठेवला, नाहीतर तो तसा राहिला की मग डायरेक्ट सकाळीच आठवण येते टिफिनची. मग त्यानंतर सगळं दिलं किचनमध्ये ठेवून आणि म्हटलं मला दळण करायचं होतं. घरामध्ये जर दळण करायचं म्हटलं की सगळी धूळ, सगळीकडे धूळ हे होऊन जाते. मग नेमकी पावणे सात वाजले होते. म्हटलं आता अंधार पडेल, मग त्यामुळे पटपट मी पहिले फ्रेश फ्रेश होण्याच्या अगोदरच गहू चाळून घेतला. मग गहू चाळून झाल्यानंतर बाल्कनी देखील झाडून घेतली. त्यानंतर फ्रेश वगैरे झाले. मग म्हटलं कपडे मशीनला लावायचे होते. म्हटलं कपडे पहिले मशीनला लावून घेऊ, म्हणजे माझे बाकी कामे होईपर्यंत ते मशीन पण होऊन जाईल आणि मग मला कपडे सुकायला टाकता येतील. त्यानंतर म्हटलं आज जेवणामध्ये काय करावं, तर खूप दिवस झाले आप्पे केलेलेच नव्हते. मग म्हटलं खूप मोठा रवा पण शिल्लक होता, म्हटलं पहिले आप्पेचं हे भिजत घालून द्यावं. मग रवा निवडून घेतला, त्यामध्ये द येताना दही पण घेऊन आली होती. मग दही वगैरे मिक्स करून दिलं आणि त्याला जवळजवळ अर्धा अर्धा तास तरी भिजत घातलं तरच ते छान होतात. म्हटलं मग माझे बाकीचे कामे होईपर्यंत ते भिजून जाईल. मग त्याला व्यवस्थित दह्यामध्ये भिजवून जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी टाकून त्याला साईडला ठेवून दिले अर्ध्या तासासाठी. मग येताना कोथिंबीर आणली होती, म्हटलं कोथिंबीर लगेच निवडून ठेवली की मग परत सकाळी घाई होत नाही, कशा भाजीला वगैरे लागली तर. मग पटकन ती कोथिंबीर देखील निवडून घेतली. त्यानंतर मग एक टोमॅटो आणि कोथिंबीर जेवढे आप्यासाठी लागणार होते तेवढे काढून ठेवले आणि बाकी सगळं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. कोथिंबीर निवडल्यामुळे तिथे घाण झाली होती, थोडी माती झाली होती, मग ते देखील क्लीन करून घेतलं. आप्याचं भिजत घातलं होतं आणि मशीन देखील चालू होतं, कपडे पण झाले नव्हते. म्हटलं तेवढ्या वेळामध्ये पटकन दळण करून घ्यावं. मग दळण करून घेतलं तेवढ्या वेळामध्ये. तोपर्यंत मग कपडे देखील झाले होते. म्हटलं पहिले ते सुकायला टाकून घेऊ, कारण मग त्याच्यानंतर कपडे सुकत टाकून ठेवले. हे स्टँड आता सध्या घरातच ठेवावं लागते, कारण पावसामुळे खूप जास्त पाऊस, बाल्कनीमध्ये देखील त्या डायरेक्शननं पाऊस असेल तर पूर्ण बाल्कनीमध्ये ते ओलं होऊन जातं. त्यामुळे सध्या स्टँड घरामध्येच ठेवलं आहे. म्हटलं कपडे सुकत घालते आणि जरा वेळ त्याला बाहेर ठेवून देईल, जेणेकरून मग मी झोपेपर्यंत तरी त्याला थोडीशी खेळती हवा लागेल. नंतर मग झोपताना परत स्टँड आतमध्ये घेऊन घेता येईल. त्यामुळे कपडे सुकायचं खूप टेन्शन असतं, तरी मशीनमध्ये जवळजवळ ते अर्धे सुकवून निघतात, त्याच्यामुळं काय एवढा जास्त टाईम लागत नाही. त्यानंतर मग त्यानंतर आप्पेसोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी करून घेतली आणि म्हटलं तिला पहिले फोडणी देऊन घ्यावी. आप्याला पण मी जिरे आणि मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देत असते. मग पहिले चटणीला फोडणी देऊन घेतली, कढीपत्ता, जिरे आणि मोहरी याची. आणि त्यानंतर आप्यांना देखील ती फोडणी देऊन घेतली, त्याने खूप छान टेस्ट येते आप्यांना.
मग फोडणी देऊन व्यवस्थित ते मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तिकडे मी साईडला कांदा, कोथिंबीर आणि का टोमॅटो कापून ठेवलेले होते, तर ते त्याच्यामध्ये टाकून घेतले. तुमच्याकडे गाजर वगैरे काही असेल, आणखी दुसरे काही व्हेजिटेबल्स असतील तर तुम्ही ते देखील टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. माझ्याकडे सध्या फक्त टोमॅटो आणि कांदा होता आणि कोथिंबीर होती, मी तेवढंच टाकून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलं, त्यानंतर थोडंसं इनो टाकलं आणि इनो टाकून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर आप्याचं बॅटर रेडी आहे आप्पे करण्यासाठी. इनो टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यासोबतच्या चटणीला मी फोडणी देऊन साईडला ठेवलं होतं झाकून, मग तिला व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवून दिले. त्यानंतर आप्पे पात्र थोडंसं लो फ्लेमवर हीट करून घेतलं आणि त्यानंतर सगळे पूर्ण याला ऑइल ग्रीस करून घेतलं. ॲक्च्युली माझ्याकडे ते ऑइल लावायचं नाही आहे, त्यामुळे मी डायरेक्ट स्पूनच त्याच्यामध्ये ऑइल टाकलं होतं आणि स्पूननं त्याच्यामध्ये सगळे आप्याचं बॅटर भरून घेतलं. त्याच्यानंतर ते एक दोन ते तीन मिनिट तरी व्यवस्थित झाकून ठेवायचे एक साईडनं. त्यानंतर एक साईडनं ते एकदम व्यवस्थित भाजलेले दिसत आहेत. मग त्यांना मी ॲक्च्युली माझ्याकडे ते वुडनचं हे नाही आहे ते हे करण्यासाठी, हे स्पून जे you मी सुरी जी यूज करते ते ओके नाही आहे, कारण त्याच्यामुळे ते नॉनस्टिकच्या याला स्क्रॅच पडतात. पण मी आता सध्या त्याच्यानेच करते आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान आप्पे झालेत. त्यानंतर मी मस्त आप्पे एन्जॉय केले. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.